नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्याच छोट्याशा तुकड्याचा वापर करून खूप सुंदर अशी छोटी पण कामाची आयडिया बघणार आहोत. तर याची लांबी घेतलेली आहे मी बघा 18 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 10.5 इंच. 10.5 बाय 18 इंचाचा हा एकच आयताकृती पीस आहे. आता तुम्ही इथे म्हणजे मध्यभागी गोणी पण वापरू शकता किंवा मग अशी कापडी शॉपिंग बॅग असते ना, ही वापरली तरी पण चालेल. आता एक शॉपिंग बॅग आहे ती पण मी याच मापाची कट करून घेते. आणि बघा इथे शॉपिंग बॅग मी डबलमध्येच ठेवून घेतलेली आहे. म्हणजे डबलमध्येच ठेवल्यामुळं आपण जसं गोणी घातल्यावरती कडकपणा येतो, सेम त्याच पद्धतीने शॉपिंग बॅग डबलमध्ये घेतली तर अशा पद्धतीनेच कडकपणा येतो. अस्तर त्यानंतर अस्तरसाठी मी इथे एक कपडा ठेवून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी शॉपिंग बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक कडेकडेने टाचणी लावून यावरती आपण तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचं जे काही फॅब्रिक असेल ते आपण कट पण करून घेऊया. आता यानंतर मैत्रिणींनो, जिकडनं आपली 18 इंच लांबी आहे त्या साईडने आपल्याला एकाच साईडने अशा पद्धतीने एक स्ट्रीप घ्यायची आहे. सरळच पट्टी मी इथे कट करून घेतलेली आहे आणि याची रुंदी आहे साधारणतः 2.5 इंच आणि याची आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने स्टिच करून आतील साईडने. तर चला मी दाखवते. तर अशा प्रकारे आपण ही जी स्ट्रीप आहे ती ठेवून घेतलेली आहे. अगोदर राईट साईडने ठेवून घेतली, एक्स्ट्राची जी पट्टी मी कट केली आणि आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ. तर या पद्धतीने आपण एका साईडने आहे ती पायपिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा लांबीनुसार हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या दोन बाजूंनी स्टिच पण करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि या बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोनच साईडनी आपण ही मागाशी जी शॉपिंग बॅग कट केलेली होती ही अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथेही पायपिंग करून घ्यायची आहे अशा पूर्ण पद्धतीने आणि इकडनं पण सेम ठेवून यावरती पायपिंग पण करून घ्यायची आहे या पद्धतीने.
ठीक आहे, या पद्धतीने आपण दोन्ही साईडने आहे ती पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बॉटमचा बेस आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हात घालून हा कपडा आहे तो अशा पद्धतीने म्हणजे एक फोल्ड करून घ्यायचा आहे याला. आणि इथे जिथे 2 इंच येईल तिथेच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, एकदम जवळून दाखवते. जिथे आपली 2 इंच आली इथे आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम याच पद्धतीने 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इथे आपण अगोदर टाचणी लावून घेऊया म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. तर चला मी इथे स्टिच पण करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा बॉटमचा बेस आहे तो पण स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती बघा आपण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊया या पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे पण आपण पायपिंग करून घेऊया जशी इकडनं केली होती सेम त्याच पद्धतीने. आता मी ही बॅग राईट साईडला टर्न करून घेत आहे आणि बघा या पद्धतीने आपला हा बॉटमचा जो शेप आहे तो दिसणार आहे. आणि मी ते डबल शॉपिंग बॅग घातली होती त्यामुळे बघा गोणीसारखाच आपल्या ह्या ज्या बॅगला आहे तो कडकपणा आलेला आहे. बॉटमचा बेस पण बघा या पद्धतीने रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे एक नाडी तयार करायची आहे. तर मी इथे नाडीसाठी ह्याच कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याची लांबी घेत आहे 20 इंच, कारण की या 20 इंचापर्यंतच कपडा आहे, कारण की पुढे लेस येत होती त्यामुळे. आणि याची रुंदी साधारणतः 2.5 ते 3 इंचाची स्ट्रीप घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे 2 बेल्ट लागणार आहे इथे. तर त्यासाठी मी विदाऊट मेजरमेंटच रुंदी घेतलेली आहे, लांबी फक्त 20 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे दोनही बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर हे जोडायचे कसे ते सांगते. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी तयार केलेला पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला साधारणतः कडेपासून एकच बोट अंतर सोडून इथे अशा पद्धतीने लावून घ्यायची. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने, म्हणजे फक्त एक बोट अंतर सोडलेलं आहे मी. आणि त्यानंतर ही जी स्ट्रीप आहे ही थोडीशी आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि बाहेरच्याच बाजूने आपण ही या पद्धतीने स्टिच करून घेऊ. मी त्या अगोदर टाचणी लावून घेते. दुसरी जी नाडी आहे ती पण आपण या पद्धतीने स्टिच करून घेऊ. तर बघा दोन्ही ज्या नाड्या आहेत त्या आपल्याला या पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी इथे स्टिच पण करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या दोनही नाड्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही नाड्यांची लांबी कमी जास्त पण ठेवू शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने आहे. आता हे तुम्ही घरी पण वापरू शकता, त्याचबरोबर कारमध्ये पण वापरू शकता. आता हे कुठे हँग करायचं ते पण दाखवते मी. जर तुमच्याकडे कार असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने कारमध्ये ही बॅग वापरत येऊ शकते. माझ्याकडे नाही, पण ज्या ताईंकडे कार असेल त्या ताईंसाठी ही जी आयडिया आहे छोटी आहे पण नक्कीच युजफुल ठरेल, कारण की लहान मुलं बघा चिप्स वगैरे काही पण खाल्लेलं ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि घरी पण सांगते.
तर बघा मैत्रिणींनो, शिलाई मशीनचं सामान ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हे जे आहे हे ऑर्गनाईज करू शकता. आणि इथे आपण बघा अशा पद्धतीने ठेवून एक गाठ बांधून घ्यायची बॅक साईडनं. जसं आपण कारमध्ये पण बघा लहान मुलं काही खाल्लेले चिप्स वगैरे असतात ते खराब करतात, तर इथे पण आपण याचा वापर अशा पद्धतीने नक्कीच करू शकतो. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते या साईडने. म्हणजे तुमचं काही टेलरिंगशी रिलेटेड मटेरियल असेल, कैची वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. म्हणजे इथल्या इथं नाही का आपल्याला पटपट पटपट जे सामान लागतं, आपण मशीनवरती बसलेलो असतो काम करत, त्यावेळेस ऐन टायमाला पण तुम्हाला जे लागणाऱ्या गोष्टी असतात शिलाईशी रिलेटेड धागे वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता. तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल, जिथे ठेवावं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे बांधून ठेवू शकता. अशा पद्धतीचं मी तुम्हाला ही एक आयडिया दिलेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी इथे बांधलं हे तुम्ही बाथरूममध्ये पण ऑर्गनाईज करून ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जिथे वापरायचं तिथे याचा वापर करू शकता. आवडली असेल आजची आयडिया तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.